मराठवाड्यामध्ये पाणी प्रश्न हा अत्यंत बिकट होत चाललाय. संपूर्ण मराठवाड्यामध्ये जवळपास 1900 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र पैठणच्या टेकडी तांडा या गावामध्ये हे टँकर सुद्धा वेळेवर पोहोचत नाहीयेत आणि त्यामुळे नागरिक आता टँकरची जणू देवदूतासारखी वाट पाहत आहेत. पाण्याच्या या प्रतीक्षेत तिथल्या महिला पारंपरिक गाणी गात बसल्याचं हृदयद्रावक असं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे आता नेत्यांनो इकडे लक्ष द्या असं म्हणण्याची वेळ आली आहे.
लई परिस्थिती आहे पाण्याची. 8 दिवसात एक डराम पाणी, एक कुटुंबाला पाणी पुरत काय? एक डराम 8 दिवसात एक डराम पाणी भेटत. मग ते काय पियाचे का आंघोळ करायचे का धुना धुवायचे का?
फक्त आम्हाला पाण्याचीच मागणी आहे, दुसरं काहीच नाही. आमचं सगळे लोकांचे ते जी येत सगळं पाणीचेच हिशोब आहेत, बाकीचं काही मागणी नाही आमचे. सरकारकडून आम्ही काय पैसे मागत नाही, काही नाही. फक्त आमचे पाणीचंच अडचण आहे. आमचे ढोरं गिरं सगळे आम्ही लोकांच्या विहिरीतून पाणी आणले, लोक शाद येतात. पाण्याचीच अडचण मोठी येतात.